शहर कशाला धावत आहे गावाकडे, शहर कशाला धावत आहे गावाकडे, काय नेमके मागत आहे गावाकडे.
वाह वाह, बहुत बढ़िया.
शहर कशाला धावत आहे गावाकडे. मार्चमध्ये पडलं होतं लॉकडाऊन आणि मार्चमध्ये मुलं अडकली होती आणि पाऊस पडला होता औरंगाबाद, पुणे, नाशिक इकडं, बरोबर. ना, ना, ना. शहरामध्ये इतका पाऊस कुठून आला, शहरामध्ये इतका पाऊस कुठून आला, की आई अश्रू ढाळत आहे गावाकडे, काय नेमके मागत आहे गावाकडे. आणि अशा काळात आई वडील छाती बडवून सांगत असतात की माझा थोरला पोरगा डॉक्टर आहे, त्याचे चार फ्लॅट आहेत, दोन नंबरचा मुलगा माझे त्याचं मस्तपैकी कंपनीमध्ये तो मॅनेजर आहे, त्याचं सुरळीत चालले, धाकटा पोरगा शिक्षक आहे, त्याचं सगळं चालले. आणि शेवटच्या काळात आई वडिलाबरोबर कोणी नव्हतं. ही फार खंत आहे. हाही नाही तोही नाही, कुणीच नाही शेवटी, हाही नाही तोही नाही, कुणीच नाही शेवटी, कोण आईला जाळत आहे गावाकडे, काय नेमके मागत आहे गावाकडे.